काय करते रुकू तू इथं बसून? होय ग रुकू, जे बाप्पा केला ना तिथं आपण. रुकू रुकू. तर नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारची पूजा माझी मांडून झालेली आहे. जशी मी पूजा मांडायला सुरुवात केली तशी आमची रुकू राणी बघा ह्या आसनावरती येऊन बसली आहे. थोडंसं खाऊ खाल्ला फिरून आली की परत इथंच येऊन बसती. तिला काय बघायचं आहे काय माहिती, इथंच बसली बराच वेळ झालं. आता दिवा वगैरे तिथं चालू आहे म्हणून मीही तिच्या शेजारी येऊन बसले, कुठं हातबीत मारायला नको म्हणून. पण ती काहीच करत नाही, फक्त बघत बसली त्यांच्याकडं, देवीकडं बघत बसली फक्त. हे ना रुकू, काय करते बाळा तू? बघू. हे आमच्या रुकूच्या करामती अशा एक एक असतात का नाही बघा. तर ही आमची महालक्ष्मी आमच्या घरातली <laughs> आगाऊ महालक्ष्मी आमची लय. कॅमेरा पुढं धरला की आम्ही डोळे झाकतो, बघत नाही जास्तीचं, पोच देत नाही आम्ही. का ग बोलत नाही तू? बोल की ग, का बोलत नाही? बोल की. जे पप्पा करती, जे पप्पा करती तू, काय पाहिजे तुला त्यातलं? फळं पाहिजेत का? फळं पाहिजेत का तुला? खाऊ खायचं आहे? आम्ही काकडी नाही ठेवली तिथं. आमच्या रुकुराणीला सगळ्यात जास्त काकडी आवडते खायला. आम्ही मांजरं पाळली होती आणि निघली बकरी. गवत खाती, काकडी खाती, काय पण खाती आमची रुकू. असं शेलक्या ह्याच्यावर बसायला पाहिजे. मस्त मस्त एकदम शांत बसली, तिथं जात नाही काय नाही. पण लांबून एक टक लावली आहे तिने. पाडायचं नाही बाबा ते जय बाप्पा, हा काय तिकडं जायचं नाही, चटका बसल. काय रुकू, ऐकते ना? ऐकते का तू? नाही ऐकत? रांगोळी जर मी इथं काढली ना तर आम्ही लगेच पुसून टाकतो, म्हणून मी आज रांगोळीसुद्धा काढली नाही. आता संध्याकाळी निवांत काढणार आहे थोडीशी आरतीच्या वेळेस. तर आमची रुकू राणी पहिली जाऊन रांगोळीच कडून फेकून टाकते आणि त्या रांगोळीत जाऊन बसती. अशी आमची रुकू राणी. आता कसं ऐकते, तिला माहिती हिने मोबाईल धरलाय, कॅमेऱ्याचं शूटिंग करणार आहे म्हणून ती तशी बसली गप.
अजिबात बोलणार नाही, बघणार नाही. रुकू. आणि आमचा हिंडपेरा टुकू गेला फिरायला, त्याला घरातलं काय घेणं देणं नसतं. ही आमची घरातली लक्ष्मी एकदम खरं खरंच बाईसारखी वागती. घरात सगळं लक्ष असतं, कोण आलं कोण गेलं. आणि आम्ही टिक्का पण लावला आहे बघा, हे बघा कुंकाचा, हळदीचं कुंकू आहे, त्यामुळे तिला इन्फेक्शन वगैरे काय होणार नाही त्याचं. बघा सगळं लक्ष जय बाप्पाकडे आमचं. काय पाहिजे बाळा तुला त्यातलं? टुकू, ए रुकू, टुकू दे तोंडात. चला बाय म्हणा सगळ्यांना, बाय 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 फ्रेंड्स कर. अजिबात नाही आम्ही करत बाय बाय. ऐश्वर्या रायला सुद्धा एवढा नसेल कॉन्फिडन्स, काय म्हणतात त्याला, ॲटिट्यूड तेवढा आमच्याकडे. मोठी हिरोईन आहे आमच्या घरातली, स्वतःला लई सेलिब्रिटी समजते. कोण ग तुला ओळखतं? सेलिब्रिटी सांगायला लागली. अयो झालं, आम्ही लाड आला आता आम्हाला. तसं आम्ही असंच पडून राहणार आम्ही आता. जोपर्यंत मम्मी इथं बसली तोवर अशी पडेल, नंतर काहीतरी उद्योग करणार आहे ती. चला आता मला पूर्णपणे हिच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. बघू आता हे काय करते. चला बाय बाय. कशा वाटल्या आमच्या रुकुटुकूच्या गमती जमती? नवीन असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.